की अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला, त्याच्यामध्ये किती आरोपी आहेत आणि किती जणांना अटक झाली आणि कोणता गुन्हा दाखल झाला?
20 तारखेला, 20 जानेवारी रोजी अटक करण्यात आलेले आहे. यामध्ये जो शाळा आहे new beginning high school, new beginning high school Sawangi या ठिकाणच्या एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याबाबतची खबर प्राप्त झाली. त्या अनुषंगाने तात्काळ BNSच्या 74, 75, 78, 351(2) आणि 351(3) BNS कायदा, त्याचबरोबर पोक्सो व ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि आरोपी जे आहेत अबू नसर सय्यद, वय वर्ष 33, मौलाना आझाद नगर, छत्रपती संभाजीनगर यांना अटक करण्यात आलेली आहे. सदरचे आरोपी हे त्या शाळेमध्ये PT teacher होते आणि त्यांच्या फिर्यादीच्या तक्रारीनुसार तो तिच्यावर बरोबर स्नॅपचॅटवर चॅट करून काही आक्षेपार्ह मेसेजेस त्यांनी सेंड केले होते आणि त्या अनुषंगाने त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि अटक करण्यात आलेला आहे.
तर आज या ठिकाणी
त्यांनी त्यांचे म्हणणे आले होते आणि त्या अनुषंगाने एक संवेदनशील विषय असल्यामुळे त्यांना परवानगीचा काही प्रश्न येत नाही, परंतु ते शाळा आहे, शाळेमध्ये एखाद्या मुलीवर जेव्हा अत्याचार होतो तेव्हा तिथले जे पालक असतात त्यांच्या भावना थोड्याशा हे असतात, त्यामुळे त्या अनुषंगाने त्यांचे म्हणणे मांडण्यासाठी तिथे आले होते आणि त्यांचे म्हणणे ऐकल्यानंतर त्यांना आम्ही केलेली कारवाई जी आहे ती त्यांना सांगण्यात आली, समजावण्यात आली.
आरोपी तीन आहे म्हणतात, एकच आरोपी अटक केलेला आहे म्हणतात.
नाही, अद्यापर्यंत आमचा तपास चालू आहे आणि तपासामध्ये जे आरोपी निष्पन्न होतील त्यांच्यावर 100% कारवाई होईल.
काय सांगाल, आज आपण आंदोलन केलं, नेमकं काय कारण?
आज 4 दिवसापूर्वी बिगिनिंग इंग्लिश स्कूल या ठिकाणी एक विद्यार्थिनीला एका क्रीडा शिक्षकाने लैंगिक अत्याचार गेल्या 1.5 वर्षापासून करत होता. त्याच्यावर 4 दिवसापूर्वी फोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच्यासोबत सह आरोपी 2 आरोपी आहेत आणि शाळेलाही सह आरोपी करावं, शाळेच्या प्रशासनावर गुन्हा दाखल करावा यासाठी आम्ही मराठा मावळा संघटनेच्या वतीने व पालकांच्या वतीने सावंगी बायपास येथे रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे.
तुमची प्रमुख मागणी काय?
आमची प्रमुख मागणी आहे की जो गुन्हेगार आहे, जो आरोपी आहे, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ते इतर सह आरोपी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.